नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आरक्षणाच्या मागणीसाठी banjara समाज मानोरात एकवटला. sevalalmaharaj की जयच्या घोषणेने manora दुमदुमले. अभी नहीं तो कभी नहीं, उठ banjara जागा हो, st आरक्षणाचा धागा हो म्हणत मोर्चेकरी आंदोलनात झाले सहभागी. सविस्तर वृत्त. st आरक्षणाच्या रास्त आणि संवैधानिक मागणीसाठी मानोऱ्यामध्ये आज संपूर्ण manora तालुक्यातील banjara समाज एकवटला. प्रचंड गर्दी. sevalalmaharaj की जयच्या घोषणेने manora शहर दुमदुमले. अभी नहीं तो कभी नहीं, उठ banjara धागा हो, st आरक्षणाचा धागा हो, अशा घोषणा यावेळी ऐकावयास मिळाल्या. काही दिवसापूर्वीच महंत रमेश महाराज, महंत नेहरू महाराज, महंत संजय महाराज, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव राठोड, दिलीप चव्हाण, शेतकरी नेते मनोहर राठोड, अभिषेक चव्हाण, सरपंच गणेश जाधव, उपसरपंच पंकज चव्हाण, उपसरपंच बादल राठोड, MEN मराठी 24 तासचे कार्यकारी संपादक निळकंठ राठोड, श्याम राठोड, सोनू पवार, रोशन चव्हाण, विशाल राठोड, महेश जाधव, अरविंद चव्हाणसह तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एक सभा घेतली होती आणि या सभेमध्ये आजची तारीख निश्चित करण्यात आली होती. याविषयी या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, banjara समाजाने एकत्र या आणि या आंदोलनात सहभागी व्हा असे आवाहन केले होते. त्यानुसारच आज मानोऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे आणि आलेल्या गर्दीत सर्व banjara बंधू भगिनी सामील झालेल्याचे दिसते आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मानोऱ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये रवींद्र राठोड पंचायत समितीजवळ, सोपान राठोड आई मेडिकल, आयकॉन कॉम्प्युटर IDTC bank जवळ, धीरज राठोड राठोड फर्निचर जवळ, जीवन राठोड भासुनाईक मेडिकल जवळ, डॉक्टर निलेश आडे स्वस्तिक मेडिकल जवळ, जीवन राठोड सूरज वाईन बार अँड रेस्टॉरंट समोर, संजय जाधव आशा मेडिकल समोर आणि तहसील कार्यालय परिसरातली संपूर्ण पाण्याची जबाबदारी MEN मराठी २४तासचे कार्यकारी संपादक निळकंठ राठोड यांनी सांभाळली होती. देवराव राठोड कारखेडकर यांनी तहसील कार्यालय परिसरात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. तर हे आंदोलन, हा मोर्चा अत्यंत संयमात आणि शिस्तीत पार पडावा यासाठी सर्व महंतांनी आणि या पदाधिकाऱ्यांनी जाहीर आवाहन केले होते. या ठिकाणी असा प्रचंड जनसमुदाय बघून प्रशासन हादरले. आज manora येथे मोठ्या प्रमाणात banjara समाज एकवटला. sevalalmaharaj की जय, अभी नहीं तो कभी नहीं, असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाहीच्या घोषणेने manora दुमदुमले.